व्हॉट्सॲप कुणाचं? फेसबुक वाल्याचं. फेसबुक वाला कुणाचा? अमेरिकेचा. अमेरिका कुणाची? डोनाल्ड ट्रम्पची. तो काय करतोय? सध्या तरी भारताच्या मुळावर उठलाय आणि सामान्य नागरिक म्हणून आपण काय करू शकतो हाच प्रश्न भारतीयांना होता. फुल ना फुलाची पाकळी म्हणून अनेक जण अमेरिकी कंपन्यांना स्वदेशी पर्याय शोधत आहेत. अशात सर्वांचं लक्ष आहे व्हॉट्सॲपवर. ह्याला काहीतरी बेस्ट ऑप्शन आपल्याला मिळाला तर मग उत्तम. आणि म्हणूनच समोर आलं भारतीय कंपनी असणारं झोहोचं हे अराताई नावाचं मॅसेजिंग ॲप, जे व्हॉट्सॲप सारखंच काम करतं. तुम्हाला हे नाव थोडं अवघड वाटत असलं तरी तमिळमध्ये त्याचा अर्थ होतो संभाषण. चला तर मग याचीच माहिती आपण या व्हिडिओत घेऊयात. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनेल maharashtra katta. नेपाळमध्ये झालेला जेनजी प्रोटेस्ट हिंसक आंदोलनाचं तत्कालीन कारण हे सोशल मीडिया ॲप बंद करणं हेच होतं. तिथल्या सरकारचं म्हणणं होतं की सोशल मीडिया कंपन्यांनी त्यांचे डाटा सेंटर्स नेपाळमध्येच ठेवावेत. कंपन्यांनी याला जुमानलं नाही. सरकारने त्या अमेरिकी ॲप्सवर बंदी घातली आणि पुढं काय झालं तुम्हाला तर माहितीच आहे. आत्ता भारत अमेरिका संघर्ष सुद्धा त्याच्या पीकवर आहे. अशात भारताने अशा पद्धतीने अमेरिकी कंपन्यांवर कारवाई करणं काही सोपं काम नाही. व्हॉट्सॲप सारखे पर्सनल चॅटिंग ॲप सर्वव्यापी आणि आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाले आहे. संघर्ष टोकाचा होऊ लागल्यानंतर आता अप्रत्यक्षपणे आपल्याकडे काही स्वदेशी पर्याय आहेत का हे पाहिल्यानंतर झोहो या भारतीय असणाऱ्या आणि त्याचा संपूर्ण डाटा हा भारतातच असल्याचं समोर आलं. झोहोचं एक पर्सनल चॅटिंग ॲप आहे ज्याचं नाव आहे अराताई. याचा अर्थ होतो संभाषण. तमिळ भाषेतला हा एक शब्द आहे. व्हॉट्सअपची स्पर्धा करण्यासाठी ते एक योग्य प्लॅटफॉर्म आहे हे पाहून नेटकऱ्यांनी त्याचे धडाधड डाउनलोड मारले. मागच्या तीन दिवसात शंभर पटीने त्याचे डाउनलोड्स वाढले आहेत. देशाच्या पंतप्रधानांनी स्वदेशीचा नारा दिल्यानंतर डिजिटल क्षेत्रात भारतीयांनी स्वदेशी पर्याय शोधायला सुरुवात केली होती. हे सगळं असलं तरीही दोन अब्जापेक्षा जास्त सबस्क्रायबर असणाऱ्या व्हॉट्सअपला रिप्लेस करणं अराताईसाठी सोपं काम नाही. सर्वसामान्य लोकांपासून ते गर्भश्रीमंतांपर्यंत प्रत्येकापाशी व्हॉट्सॲप पोहोचला आहे. स्मार्टफोन म्हणजेच व्हॉट्सॲप. त्यात दुसऱ्या ॲपसारखं व्हॉट्सॲप फ्री सुद्धा आहे आणि त्यामध्ये जाहिराती सुद्धा दाखवल्या जात नाही. या Arattai ॲपमध्ये सुद्धा जाहिराती नाहीत, म्हणूनच ते सुद्धा चांगलंच गाजत आहे. अशात स्वदेशीच्या नावाखाली फेमस होत असलेल्या Arattai ॲपचे सबस्क्रायबर किंवा वापरकर्ते हे फक्त भारतापुरते आणि खूप कमी आहेत.
शिवाय व्हॉट्सअपचे नवनवीन फीचर दरवर्षी येत असतात. फेसबुक म्हणजेच मेटाच्या मालकीचे हे ॲप आहे. जर व्हॉट्सअपची पॅरेंट कंपनी मेटा ही एखाद्या देशासारखी असती तर जगातली पंधरावी सर्वात मोठी अर्थव्यवस्था ती बनली असती. म्हणजेच जगातल्या एकशे साठ देशांपेक्षा या मेटा नावाच्या कंपनीची मार्केट कॅपिटलायझेशन म्हणजेच अर्थव्यवस्था मोठी आहे. अशा कंपनीसोबत स्पर्धा करण्यासाठी खूप मोठं भागभांडवल लागतं. पण भारतीयांनी जर असंच या ॲपला उचलून धरलं तर ही ट्रिलियन डॉलर असणारी कंपनीसुद्धा अराताई समोर तग धरू शकणार नाही, एवढं नक्की. चीनसारखा देश त्याच्या देशात सुरुवातीपासूनच Google, Google map, WhatsApp, YouTube यांना टिकू देत नाही. काहीही नियम घालून तो तिथे स्वदेशी ॲपलाच प्रमोट करतो. अशात तिथे व्हॉट्सॲपच्या ऐवजी we chat हे ॲप चालतं. शिवाय याच्यातूनच ऑनलाईन पेमेंट करता येतं. अनेक जाणकार आपला सोशल मीडिया आणि भारतीयांचा डाटा यासाठी स्वदेशी ॲप आणि डाटा सेंटर हे भारतीयांच्या मालकीचं असायला हवेत असं सांगतात आणि म्हणून याची चर्चा जोरात आहे. या सगळ्यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही सुद्धा हे स्वदेशी मेसेजिंग ॲप डाउनलोड केलं का? कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.